नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला साधा ब्लाऊज डायरेक्ट कपड्यावर कटिंग कसा करायचा आहे तो इथे दाखवणार आहे. तर इथं मी ब्लाऊजची घडी टाकून घेतलेली आहे बघा. तर ब्लाऊजची घडी तर इथं ब्लाऊजवर माप टाकून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला पेपर कट करायची गरज नाही. तर इथं मी हा ब्लाऊज कट करून घेतलेला आहे. तर ब्लाऊजची तयार उंची आहे 13, त्यात 1 इंच जास्त घ्यायचा आहे. तर साधा ब्लाऊज फोर टक्सचा आहे, त्यामुळे आपल्याला समोरच्या भागासाठी 1.5 इंच जास्त घ्यायचा आहे. तर बघा उंचीमध्ये इथं मी 1.5 इंच जास्त घेतलेला आहे, 14.5 इंच ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. आणि मागच्या भागासाठी घ्यायचा आहे आपल्याला 14 इंच, मागच्या भागासाठी 14 इंच घ्यायचा आहे आणि समोरच्या भागासाठी 14.5 इंच घ्यायचा आहे. तर समोर अर्धा इंच मी जास्त घेतलेला आहे, कारण की इथं टक्स मारण्यात क्रॉसपट्टी जोडण्यामध्ये आपलं अर्धा इंच अंतर कमी होणार आहे. तर इथं छातीची घडी आहे 8.5 इंच, छातीची घडी आहे 8.5 इंच. तर त्या 2 इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. इथं 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर खालच्या साईडलाही बरोबर बघायचं आहे, छातीची घडी 8.5 इंचावर टाकायची आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी सोडलेला आहे. तर बघा ब्लाऊजची उंची तर तुम्हाला समजलंच असेल. आता इथं समोरच्या भागासाठी मी अर्धा इंच जास्त घेतलेला आहे, म्हणजे पाठीमागच्या भागापेक्षा समोर अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर समोरच्या साईडला मी टोटल उंची ही 1.5 इंच जास्त घेतलेली आहे. आता इथं टाकायचं आहे शोल्डरचं माप. तर पूर्ण शोल्डर येणार आहे
5 इंच
आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच. बघा गळा रुंदी टाकलेली आहे 2.5 इंच आणि आता इथं शोल्डर येणार आहे 3 इंच. शोल्डर 3 इंच आलेला आहे आणि गळा रुंदी 2.5 आलेली आहे. टोटल शोल्डर मी 5.5 इंच घेतलेलं होतं, तर त्यात गळा रुंदी आणि शोल्डर आलेला आहे. आता इथं टाकायची आहे गळ्याची उंची. तर गळ्याची उंची ही 5.5 इंचावर टाकायची आहे. बघा ज्या त्या ब्लाऊजच्या मापानुसार आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. तर हा साधा ब्लाऊज आहे फोर टक्सचा. तर फोर टक्सच्या साध्या ब्लाऊजसाठी मी 2.5 इंच घेत आहे. आणि हाच जर फोर टक्सचा ब्लाऊज वयस्कर बायकासाठी जर शिवायचा असेल तर इथं आपल्याला गळ्याची
उंची 5 इंच घ्यायची आहे.
आणि ब्लाऊज शिवते वेळेस आपल्याला थोडासा गळा कोरून घ्यायचा आहे. जास्त जर गळ्याची उंची ठेवला तर त्यांचा गळा मोठा होईल. तर हे तर इथं मी गळ्याची उंची ही 5.5 इंच घेतलेली आहे. तर ही रेषा सरळ इथं जोडून घ्यायची आहे. आता इथं घ्यायचं आहे मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर मुंडा टाकायचा आहे 6 इंचावर. बघा वरून इथंपर्यंत मी 6 इंच घेतलेला आहे आणि आडव्यामध्ये बरोबर बघायचं आहे, इथं 5.5 इंचच घ्यायचं आहे आणि ही रेषा असं सरळ इथं जोडून घ्यायची आहे. आता इकडं छातीची घडी येणार आहे. बघा छातीची घडी ही 34 साईजचा ब्लाऊज आहे हा.
तर इथं 2 इंच शिलाई मार्जिन राहणार आहे. बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग दाखवत आहे. तर साधा ब्लाऊज आहे हा, साधा ब्लाऊज म्हणजे फोर टक्सचा ब्लाऊज. तर इथं आता गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे, अर्धा इंचावर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथं गळ्याला आकार देऊन झालेला आहे. तर इथं समोरच्या गळ्याचं झालेलं आहे. इथं काय करायचं आहे, आता समोरच्या भागासाठी 1 इंचावर मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि पाठीमागच्या भागासाठी 1.5 इंचावर. तर इथं मी बघा अशी डबल घडी टाकून घेतलेली आहे. बघा, इथं अशी घडी टाकून घेतलेली आहे. तर इथं मागच्या आणि पुढच्या भागाची दोन्हीही कटिंग एक साथ होणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर या ब्लाऊजची घडी कशी टाकायची आहे हे जर सविस्तरमध्ये बघायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मागचा आणि पुढचा भाग एक साथ कट होणार आहे. तर इथं पेपर कट करायची गरज आपल्याला नाही, तर डायरेक्ट कपड्यावरच मापं टाकायचे आहे. तर मी फोर टक्स ब्लाऊज कट करत असताना पेपरचा वापर करत नाही, तर कटोरी ब्लाऊज कट करत असताना मला पेपर कट करावा लागतो. तर फोर टक्स ब्लाऊजसाठी मला पेपर कट करायची गरज नाही. आणि ज्या ताईंना खरंच तुम्हाला जर कपड्यावर डायरेक्ट ब्लाऊजची मापं जर शिकायची असतील आणि याची घडी कशी टाकायची आहे काय नाही ते सविस्तरमध्ये जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, इथं 1 इंचावर समोरच्या भागासाठी आकार दिलेला आहे आणि 1.5 इंचावर मागच्या भागासाठी. तर इथं याला आता आकार द्यायचा आहे असा. तर आपल्या ब्लाऊजची फिटिंग इथं येणार आहे. आणि हा झाला मागचा मुंडा. बघा, मागच्या आणि पुढच्या भागासाठी इथं एक साथच मी मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर ही कपडा आहे, तर इथं पेपर आपल्याला कट करायची कसलीच गरज लागणार नाही. आता इथं बघा क्रॉसपट्टी घ्यायची आहे. ज्या साईडला काच बटन पट्टी असते त्या साईडला 3.5 इंच घ्यायचं आहे, 3.5 इंच. आणि ज्या साईडला फिटिंग येणार आहे त्या साईडला आपल्याला इथं 2.5 इंच घ्यायचं आहे. बघा, तर अशा पद्धतीने इथं क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर फोर टक्स ब्लाऊजची इथं मापं टाकून कट करून दाखवणार आहे. ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता इथं आपल्याला टक्स टाकायचे आहेत. तर टक्स टाकत असताना काय करायचं आहे, या शोल्डरचा सेंटर पकडायचा आहे आणि या सेंटरमधून खाली इथं टक्स टाकायचा आहे. तर टक्सची उंची घ्यायची आहे 2 इंच. बघा, टक्सची उंची तर मी 2 इंच घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला टक्स शिवून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने टक्स शिवून इथं पुन्हा तयार होणार आहे. आता इकडचा टक्स टाकायचा आहे आणि इकडं हे तिन्ही टक्स कशा पद्धतीने टाकायचे आहेत बघा. आता इकडचा टक्स घेत असताना इथं बघा 2.5 इंचावर एक टक्स घ्यायचा आहे, इकडून 2.5 इंचावर घेतलेला आहे. तर आता इकडच्या साईडनी आता टोटल शिलाई मार्जिन सहित धरलं तर 5 इंच येणार आहे. या साईडनं 5 इंचावर हा टक्स घेतलेला आहे. आता इकडचा टक्स हा असा अंदाजानं घ्यायचा आहे. आता हा इकडचा टक्स असा घ्यायचा आहे बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला टक्स कसे घ्यायचे आहे तेही इथं दाखवलेलं आहे. तर हे टक्स शिवून पुन्हा इथं या पद्धतीने हे मधलं अंतर तयार होणार आहे. बघा अशा पद्धतीने हे टक्स आपले शिवून तयार होणार आहेत. तर टक्स शिवत असताना इथं आपल्याला हे अशा पद्धतीने टक्स शिवायचे आहे. थोडेसे समोरच्या बाजूला आल्यावर मिळता टक्स घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने थोडासा पसरट घ्यायचा आहे. तर इथं अर्धा इंच आपल्याला टक्स धरून शिवून घ्यायचा आहे. तर वरी मिळता टक्स येणार आहे. या साईडला पण सेम त्याच पद्धतीने शिवायचं आहे आणि या साईडला पण अशा पद्धतीनेच हा टक्स शिवून घ्यायचा आहे. बघा इकडच्या साईडला थोडंसं पसर येणार आहे आणि इकडं मिळते येणार आहे समोर. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं साध्या ब्लाऊजची मापं टाकून दाखवलेली आहेत. तर इथंही कट करून दाखवते तुम्हाला. तर खाली जास्त उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. बघा पेपरवर मापं टाकत बसण्यापेक्षा साधी आणि सोपी पद्धत आहे ही आणि कोणालाही जमेल अशी पद्धत आहे. तुम्ही जर ब्लाऊज नवीन शिकत आहे तर तुम्हाला सुद्धा डायरेक्ट ब्लाऊजवरच मापं टाकता येतील. साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मापं टाकून कट करून दाखवलेलं आहे. इथं थोडंसंच कट करून घ्यायचं आहे आणि वरचा भाग हा साईडला काढायचा आहे. तर अगोदर इथं गळा कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी फोर टक्स ब्लाऊजची कटिंग केलेली आहे. तर हा निघाला वरचा पार्ट आणि हा आहे खालचा पार्ट. तर अगोदर हा समोरचा पार्ट कट करून दाखवते. तर इथं काय करायचं आहे, मागच्या भागाचा मुंडा हा कट करून टाकायचा आहे. बघा मागच्या भागासाठी ठेवलेला मुंडा कट करून टाकायचा आहे आणि हे जे मधलं अंतर आहे हा कपडा मधला हाही कट करून घ्यायचा आहे आपल्याला. इथं काय करायचं आहे, आता क्रॉस पट्टी कट करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही ही ब्लाऊज कट करून शिवून बघा, फोर टक्स ब्लाऊज कटोरी ब्लाऊजपेक्षा अंगात खूप छान बसतो. तर हे जे माप आहेत टक्सचे तर एक समान अंतरावर हे माप आलेले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तर इथं ही झाली समोरच्या भागाची कटिंग झालेली आहे. तर आता मागचा भागही कशा पद्धतीने इथं तयार होणार आहे बघा. आणि हा जो कपडा आहे गळ्यात इथून निघालेला बघा, आपला मुंडा कट करून निघालेला जो कपडा आहे तर याच्यामध्ये आपल्याला काच बटन पट्टीही निघणार आहे. तर फोर टक्स ब्लाऊज शिवत असताना कपडा कसलाच वाया जात नाही. आता मागच्या भागासाठी इथं बघा हे कट झालेलं आहे. इथं गळ्याला थोडंसं कट देऊन घेतलेलं होतं. तर इथं उंची बघायला गेलं तर मागच्या भागासाठी मी इथं 1 इंचच उंची जास्त घेतलेली आहे. समोरच्या भागाला 1.5 इंच जास्त 14.5 इंच घेतलेली आहे. तर पाठीमागच्या भागासाठी 1 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर ब्लाऊजची तयार उंची आहे 13, तर 1 इंच इथं आपल्याला जास्त घ्यायचं आहे. तर मी पूर्ण उंची 14 इंच घेतलेली आहे. तर छातीची घडी तर इथं आता दाखवलेलीच आहे तुम्हाला बघा. 8.5 इंचाचा ब्लाऊज आहे म्हणजे 34 साईजचा ब्लाऊज आहे. तर 2 इंच मी शिलाई मार्जिनसाठी ठेवलेला आहे. तर इथं टाकायचे आहे आता गळ्याची उंची. तर इथं मी गळ्याची उंची तुम्हाला उगं दाखवणार आहे, कारण गळ्याची उंची टाकायची आहे 9.5 इंचावर. तर या ब्लाऊजसाठी मी डिझाईनचा गळा काढणार आहे. तर इथं तुम्हाला गळा कसा टाकायचा आहे एवढंच दाखवणार आहे. तर 9.5 इंचावर गळ्याची उंची टाकलेली आहे आणि आडव्यामध्ये 2.5 इंच घ्यायचा आहे आणि ही रेष इथं सरळ ओढून घ्यायची आहे आणि यातच आपल्याला इथं गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे. तुम्हालाही असे जर डायरेक्ट कपड्यावर जर ब्लाऊज कट करायचे असतील तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, तर त्याच्यावरतीही एक लवकरच व्हिडिओ येईल. आता इथं काय करायचं आहे, टक्स टाकायचा आहे. तर मागचा टक्स शिवत असताना आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने टक्स शिवून घ्यायचा आहे. या शोल्डरचा सेंटर पकडायचा आहे.
शोल्डरचा सेंटर पकडून खाली सरळच आपल्याला टक्स शिवून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, साध्या ब्लाऊजची तुम्हाला कटिंग कशी वाटली डायरेक्ट कपड्यावर ती नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर खाली हाईप करायला विसरू नका.